न भूतो न भविष्यती, असा राजा झाला नाही आणि होणे नाही, ही वाक्य वापरली जातात ती छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल. शिवरायांच्या व्यक्तिमत्वाबद्दलची उत्सुकता आजतागायत प्रत्येक व्यक्तीला असते. त्यामुळेच छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारणं कोणत्याही कलाकारासाठी मोठं आव्हान असतं. प्रत्येक कलाकाराला आपण या जाणता राजाच्या भूमिकेला न्याय देऊ शकू का याबद्दलची थोडी साशंकता मनात असतेच. आजवर अनेक कलाकारांनी शिवरायांची भूमिका पडद्यावर साकारण्याचं शिवधनुष्य पेललंय. मात्र त्यात सर्वाधिक लक्षवेधी होती ती नसरुद्दीन शाह यांची भूमिका. तुम्हाला माहिती आहे का, एका मालिकेसाठी नसरुद्दीन शाह यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारली होती आणि नसरुद्दीन शाह यांनी साकारलेली ही ऐतिहासिक भूमिका अजरामर सुद्धा ठरली. आज आपण त्याच भूमिकेसंदर्भात जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रज्ञा आणि तुम्ही पाहताय आवाज मराठी. संपूर्ण राज्यभर छत्रपती शिवरायांची 395वी जयंती साजरी केली जाणार आहे. याच धर्तीवर आपला हा आजचा विशेष व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. छत्रपती शिवाजी महाराजांवर आजपर्यंत अनेक चित्रपट आले, अनेक अभिनेत्यांनी शिवाजी महाराजांची भूमिका साकारली. खरं तर शिवरायांची भूमिका अशी आहे की कोणत्याही कलाकाराने ती साकारली तरी लोक त्यांच्याकडे मोठ्या आदराने पाहतात. मंडळी, दूरदर्शनवर अशीच एक भारत एक खोज नावाची मालिका 1989 साली प्रदर्शित झाली होती. अखंड भारताचा इतिहास, भारतीय संस्कृती, सामाजिक भौगोलिक इतिहास या मालिकेत दर्शवण्यात आला होता. ही मालिका अनेक वर्ष दूरदर्शनवर दाखवण्यात येत होती. ती आजही तितकीच लोकप्रिय आहे. भारत एक खोज ही ऐतिहासिक मालिका जवाहरलाल नेहरू यांचे पुस्तक the discovery of India यावर आधारित होती. एकूण 53 एपिसोड या मालिकेत होते. भारताचा 5000 वर्षांचा इतिहास यातून दर्शवण्यात आला होता. या मालिकेचे दिग्दर्शन, निर्मिती आणि लेखन श्याम बेनेगल यांनी केलं होतं. या मालिकेच्या 37व्या आणि 38व्या एपिसोडमध्ये शिवाजी महाराजांच्या जीवनाचा आढावा घेण्यात आला होता. याच एपिसोडमध्ये शिवाजी महाराजांच्या भूमिकेत नसरुद्दीन शाह होते. नसरुद्दीन शाह हे एक उत्तम अभिनेते आहेत, ज्यांनी 100हून अधिक चित्रपटांमध्ये काम केले. भारतीय चित्रपटसृष्टीतील त्यांचं योगदान केवळ या भूमिकेपुरतेच मर्यादित नाही. त्यांची कारकीर्द 4 दशकांहून अधिक चाललेली आहे आणि त्यात नाट्य, दूरदर्शनवरील असंख्य प्रशंसित कामगिरीचाही समावेश आहे. भारतीय रंगभूमी आणि सिनेसृष्टीवर गेली अनेक दशकं अधिराज्य गाजवणारे अभिनेते नसरुद्दीन शाह यांनाही शिवाजी महाराजांची भूमिका साकारण्याचं सौभाग्य मिळालं. शिवाजी महाराज साकारताना कलाकारांच्या अभिनयाचा कस लागतो, मात्र नसरुद्दीन शाह यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका एवढी उत्तमरित्या साकारली की आजही ती अजरामर ठरली आहे. महाराजांचा रुबाब, त्यांची नजाकत, दरारा अशा अनेक गोष्टी नसरुद्दीन शाह यांनी प्रभावीपणे साकारल्या. त्यामुळेच आजही त्यांच्या या भूमिकेचं कौतुक होताना दिसतं. नसरुद्दीन यांच्या भूमिकेतील करारीपणा, रुबाबदारपणा, बोलण्याची, चालण्याची लकब परफेक्ट संवादफेक, भेदक नजर वाखणण्याजोगी होती. छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारण्यासाठी एका मुस्लिम अभिनेत्याची निवड करण्यामागे नेमका काय विचार होता? सध्याच्या काळात अशी निवड करण्यासाठी हजार वेळा विचार करावा लागेल आणि तेव्हा तुम्ही याबद्दल विचार तरी केला होतात का? याविषयी श्याम बेनेगल यांना काही दिवसांपूर्वीच एका मुलाखतीमध्ये विचारण्यात आलं होतं. तेव्हा बेनेगल म्हणाले, आम्ही अजिबातही धर्माचा असा काही विचार केला नाही, तर त्या भूमिकेसाठी नसरुद्दीनच हवे हाच विचार होता. आणि जर तुम्ही भारतात राहत असाल तर असा विचार तुम्ही करूच शकत नाही. धर्म हा घरात असला पाहिजे, धर्म हा तुमच्या हृदयात असला पाहिजे, कामात नाही. श्याम बेनेगल म्हणाले की कोणीतरी त्यांना त्यावेळी विचारलं होतं की तुमच्या लक्षात येतंय का की या भूमिकेसाठी तुम्ही कुणाची निवड केली आहे, तर यावर त्यांनी हो, नसरुद्दीन शाह एवढंच उत्तर दिलं होतं. एकंदरीत हिंदू मुस्लिम असा काही विचारच त्यावेळी नव्हता. भारत एक खोज या मालिकेत औरंगजेब आणि शिवाजी महाराज यांच्या संघर्षाचाही प्रसंग दाखवण्यात आलाय. याशिवाय शिवाजी महाराजांनी केलेल्या अफजल खान वधाचा प्रसंगही दाखवण्यात आलाय. या मालिकेत नसरुद्दीन शाह हे शिवाजी महाराजांच्या भूमिकेत तर होतेच, पण ओमपुरी यांनीही औरंगजेबाची भूमिका साकारली होती. याशिवाय अनंग देसाई, अच्युत पोद्दार अशा कलाकारांनी सुद्धा महत्त्वाच्या भूमिका साकारलेल्या आहेत. मग मंडळी, तुम्ही ही मालिका पाहिली आहे का? पाहिली असेल तर नसरुद्दीन शाह यांची भूमिका तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, अशा महत्त्वपूर्ण माहितीसाठी आवाज मराठीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.